कसं वाटलं आता हा कार्यक्रम, कसं वाटलं तुम्हाला 2-3 दिवस सर?
सचिन रोंदळ. तर साधारणतः आम्ही आता 3 दिवसापासून या विज्ञान प्रदर्शनामध्ये इथे आलो आहोत. पोरांना कुठल्याही प्रकारचं अडीअडचण निर्माण होत नाही. साधारणतः आपल्याला सकाळी नाश्त्यापासून तर संध्याकाळी मुक्कामापर्यंतच्या सर्व सोयी अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही निर्माण करून दिल्या, त्याबद्दल आमचे सर्व विद्यार्थी पण आम्ही सर्व शिक्षकसुद्धा अतिशय आनंदात आहोत.
मी इथं आल्यापासून मी एक संस्थाचालक म्हणून दादांचं जेवढं निरीक्षण करतोय की असा कोणताही संस्थाचालक नसेल की त्यांनी पूर्ण वेळ या ठिकाणी दिला, विज्ञान प्रदर्शनाला दिला, आम्हाला दिला. प्रत्येकाचे त्यांनी विचारपूस केली, तुम्ही जेवण केलं का, चहा पिला का. त्याचबरोबर त्यांच्या स्टॉफचे सुद्धा अतिशय सुंदर असे त्यांचं नियोजन आहे. त्याचबरोबर भोजन व्यवस्था सुद्धा इतकी व्यवस्थित होती, स्वच्छता हे ते सर्व गोष्टी आम्हाला खूपच आवडल्या या ठिकाणी.
ठिकाणी एक संस्था प्रमुख म्हणून सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत जोपर्यंत मुलं झोपत नाही, मुलांची व्यवस्था लागत नाही, तोपर्यंत या ठिकाणी दादा उपस्थित होते. त्याचबरोबर सगळ्या विद्यार्थ्यांनी जेवण केलं की नाही यासाठी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे टीम्स असतात, पण इथे दादा स्वतः सूचना करतात की सगळ्यांनी ह्या ह्या वेळेस जेवायला जायचंय, चहा घ्यायला जायचंय. तर एक विशेष कौतुक या ठिकाणी मला दादांचं मानावं लागेल. व्यवस्थेच्या संदर्भात बघायला गेलं तर बऱ्याच वेळा आम्ही जिल्हास्तरीयला पण जातो, तालुकास्तरीयला जातो, तर या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याला एक स्वतंत्र टेबल आहे. बऱ्याच वेळा एका टेबलवर 3-3 4-4 मॉडेल्स असतात आणि मग त्यावेळेस प्रेझेंटेशन करायला विद्यार्थ्यांना अडचण होते. आणि निश्चितपणाने ज्यावेळेस हे मॉडेल चांगल्या पद्धतीचं असतं, परंतु प्रेझेंटेशन जर व्यवस्थित झालं नाही तर तो विद्यार्थी कुठेतरी नाराज होतो आणि मागे राहतो. मग त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की अरे हे मॉडेल खूप चांगलं होतं, परंतु त्यावेळेस त्याला ते प्रेझेंटेशन करताना खूप जागेची अडचण होते. परंतु इथे बघितलं तर एकाच हॉलमध्ये 8 पेक्षा जास्त मॉडेल्स नाही आहेत, म्हणून एका टेबलवर एक विद्यार्थी असल्यामुळे तो त्याचं प्रेझेंटेशन व्यवस्थित करत होता.
मी गेल्या 15 वर्षापासून, 15 ते 16 वर्षापासून मी प्रत्येक जिल्हा विज्ञान प्रदर्शनात असतो. प्रत्येक वेळी नाशिकचा अट्टहास असतो आमचा, म्हणजे की नाशिकला ठेवावं, नाशिकला ठेवावं, नाशिकला ठेवावं. परंतु गेल्या वेळेसच आम्हाला समजलं की असं असं करंजाड येथे सिद्धी जे स्कूल आहे तिथं आहे. तर एवढ्या लांब येणं किंवा एवढ्या लांब यायचं आहे, माझा वैयक्तिक तसं म्हटलं तर मी इगतपुरीला रिप्रेझेंट करतो, पण माझा तालुका आहे. मला तो आनंद होता की माझ्या तालुक्यात मला जायला मिळतंय, हा आनंद होता. परंतु माझ्या तालुक्यात येऊन माझी शान जी वाढली ती फक्त तुमच्यामुळे वाढली, याचा मला खरोखर आनंद आहे की माझ्या तालुक्यामध्ये इतक्या सर्वदूर असलेल्या कोपऱ्यात असलेल्या एवढ्या छोट्याशा गावामध्ये एवढं काही इन्फ्रास्ट्रक्चर असेल असं मला नक्कीच वाटलं नव्हतं. मला तो आनंद खऱ्या अर्थाने झाला. दुसरं म्हणजे इथलं जे शाळेचं वातावरण आहे, म्हणजे सर्वांनी कौतुक केलं की डोंगर उभा आहे सगळं सगळं, परंतु डोंगर उभा असल्यापेक्षा मला हा डोंगरासारखा माणूस उभा असलेला इथं दिसला, त्याचं मला अधिक कौतुक वाटलं. पण अजून पुढचं राज्याची जर संधी मिळाली सर, तर आपण इथं राज्याचं आपण एकदा ते करूच असं मी तुम्हाला सगळ्यांच्या वतीने सांगतो.
एकंदरीत 3 दिवसापासून खूप प्रसन्न आनंददायी असं वातावरण वाटलं. प्रदर्शनाची सुरुवातच असं वाटलंच नाही विज्ञान प्रदर्शन आहे म्हणून. इतकं सुंदर कॅम्पस आहे, इतके सुंदर तुमचे विद्यार्थिनी आणि त्यांचे कोरिओग्राफर, त्यांचं मी खास कौतुक करेल, कारण सांगायला मला अत्यानंद होतो की असं विज्ञान प्रदर्शन पुण्याला सुद्धा भरत नाही. आणि 3 दिवस आमची जी खातेदारी केलेली आहे, आमचा जो पाहुणचार केलेला आहे, त्याबद्दल पेठच्या वतीनं आणि सर्व महिला भगिनींच्या वतीनं मी तुम्हाला खूप मोठी दाद देऊ इच्छिते आणि तुमचे खूप मनापासून आभार मानू इच्छिते.
आम्ही या ठिकाणी मुक्कामी आलेलो आहे आणि आल्यानंतर आजपर्यंत एवढी निवास व्यवस्था किंवा जेवणाची व्यवस्था अत्यंत उत्कृष्ट. माझ्याबरोबर जेवढे शिक्षक होते आलेले सगळ्यांची प्रतिक्रिया हीच आली की जेवणाचं नियोजन खूपच चांगलं होतं, स्टाफचं नियोजन अत्यंत चांगलं होतं. तुमचे सर्व शिक्षक मी बघतोय का आल्यापासनं की जेही काम सांगितलं किंवा जेही काही नियोजन आहे 5 मिनिटाच्या आत मुलं जागच्या जागेवर कार्यक्रम नियोजन की आम्हाला नवीन कल्पना सुचल्या. तुमच्या बऱ्याच ठिकाणच्या आम्ही इथले फोटोज काढून घेतले, ह्या कल्पना आम्ही आमच्या शाळेवर विरुजवणार आहे.
बरं. Yes yes.
तर हो, आम्ही मुक्कामीच होतो आणि इतका आनंद झाला आहे की आम्हाला आवर्जून सरांना म्हटलं की आज जाऊन साहेबांना आपण भेटायचं.
सायंकाळचा कार्यक्रम पाहिला का? हो, पाहिलं. आम्हाला कधी असं सर बोर कधी वाटलंच नाही होतं.
तर आणि साहेब अवश्य कधी आमच्या सुरगाण्यात आले नक्कीच आमच्या शाळेला नक्कीच तुम्ही भेट द्या.
बरं बरं. नक्की नक्की, अगदी नक्की. येस, नक्की नक्की.
पालक हाणून मारून शाळेत नेताना पाहिले, पण इथं पोरं बळच म्हणशील मी घरी नाही थांबणार, मला यायचंय. आणि कदाचित तेव्हा आमच्या वेळेस जर अशी शाळा असती तर मी सुद्धा शिकलो असतो. मी चांदवड तालुका पिंपळाजवरून आलोय, शेती करतो, तसंच माथाडी कामगार पण आहे. पहिल्या वेळेस माईक बोलतोय, पाय हलू राहिले माझ्या खाली.
तुम्ही जे आयोजन जर केलं, आयोजनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवणाची व्यवस्था जे जे आहे तर ते बाहेर कोणीही कुठूनही पोट भरू शकतं, हरकत नाही. पण राहण्याची व्यवस्था आणि सकाळचे जे विधी जे आहेत, गरम पाणी हे त्या गोष्टी, सगळ्या गोष्टी अतिशय उत्तम होत्या. तरी कॅम्पसमधून गेल्यानंतर सर्व शिक्षकांनी याबद्दल काहीतरी आपल्या विद्यार्थ्यांनाही घडवलं पाहिजे असं मला वाटतं. सर्व सुख सोयी सुविधा, त्यानंतर उपकरणं लावण्याची पद्धत, त्यानंतर कोडिंग, सर्व गोष्टी जे आहे उत्कृष्ट आयोजन तुम्ही केलेलं आहे, त्याबद्दल तुमचं आमच्या सर्व चांदवड तालुका विज्ञान अध्यापक संघातर्फे आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा तसेच धन्यवादही देतो मी.
नाशिक जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन आमच्या बागलाण तालुक्यात सिद्धी इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी होत आहे. ग्रामीण भागात आणि विशेषतः निसर्ग सौंदर्याने नटलेल्या अशा या सिद्धीच्या परिसरात हे संमेलन घेताना आम्हाला खूप आनंद होतो आहे की जिल्हाभरातील जे विद्यार्थी आहेत, म्हणजे अगदी पेठ, सुरगाणा, येवला अशा कानाकोपऱ्यातून जिल्ह्याच्या या ठिकाणी आलेले आहेत आणि विद्यार्थी अतिशय आनंदात आहेत. इथे आम्ही त्यांची राहण्याची खाण्याची व्यवस्था जी आहे, जेवणाची व्यवस्था खूप उत्तमरित्या केलेले आहे.
आणि जे प्रदर्शनचे जे मॉडेल्स असेल ह्या प्रत्येक क्लासमध्ये व्यवस्थित मांडणी पण चांगल्या पद्धतीने केलेली आहे आणि चांगली सुविधा या शाळेने दिलेली आहे. खूप छान वाटलं इथं आल्यानंतर. म्हणजे जरी आपण नाशिकच्या पश्चिम भागात आलेलो असेल तरी पण नाशिकमध्येच राहिल्यासारखं वाटतं. धन्यवाद.
स्कूलचे, सिद्धी इंटरनॅशनल स्कूलचे किंवा या कॅम्पसचे संस्थापक डॉक्टर प्रसाददादा सोनवणे, जे की मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सुद्धा संचालक आहेत, त्यांनी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन घेण्यासाठी होकार दिला. म्हणून प्रथमतः दादांचे आदरणीय घरटे सर असतील, अमर सर असतील आणि मग त्यांना बॅकअप करणारे संपूर्ण तुमचा जो स्टाफ असेल, सगळ्या वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटमध्ये म्हणजे प्रायमरी, सेकंडरी सेक्शन असेल, ज्युनियर कॉलेज असेल, या सर्वांचे आभार याचे. आणि पॉझिटिव्हिटी ही सगळ्यात महत्त्वाची असते. किती खर्च होतो, काय खर्च होतं, आपण कशा प्रकारे मदत करणार आहोत, ही माहिती आम्ही सुरुवातीलाच दिली. साधारणपणे आमच्या बाजूकडून फक्त 3 लाखाची मदत होईल. आमची बाजू म्हणजे माध्यमिक शिक्षण विभाग सेस निधीतून 1.5 लाख आणि जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचे जवळपास 1.5 लाख. तोय दादांची जेव्हा चर्चा करतोय असं लक्षात येतं की साधारणतः 8 ते 9 लाखापर्यंतचा पैसा सिद्धी इंग्लिश मीडियमचा खर्च होतोय. परंतु हे खर्च होताना कुठल्याही प्रकारचा संकोच न बाळगता विद्यार्थ्यांना जेवणाची व्यवस्था, आजच आमचे सहकारी जे विज्ञान संघावर पण नाहीत, आजूबाजूला काही, सॉरी मी एक नाव उल्लेख करणं राहून गेलं, आमचे सुरगाणाचे तालुका अध्यक्ष समाधान पवार पण आहेत, त्यांना आम्ही बॅकअप घेतोय, विचारतोय सारखं. तर इथे असलेला प्रत्येक व्यक्ती अत्यंत खुश आहे. जेवणाची व्यवस्था फारच छान आहे. आम्ही मागच्या काही कालावधीमध्ये विज्ञान प्रदर्शन बघितले, त्यामध्ये आपण जर इथली रचना बघितली त्या हॉलची, तर प्रत्येक टेबलला एक टेबल क्लॉथ, सुंदर असा टेबल क्लॉथ दिलेला आहे. तो निश्चितच कौतुकास्पद आहे, एकदम सुंदर आहे, नवीन असा आहे. प्रत्येक विद्यार्थ्यासाठी सेपरेट अशी व्यवस्था आहे, सगळे इलेक्ट्रिसिटीचे पॉईंट्स आहेत. आज दिवसभरामध्ये जशी काही विज्ञान जत्रा भरलेली आहे त्या प्रकारचं विद्यार्थ्यांचा मेळावा या ठिकाणी भरलेला होता. दादांचे विशेष धन्यवाद. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या सर्व तालुक्यामध्ये सर्व शाळांना फ्री बसेस उपलब्ध करून दिला. आजूबाजूच्या बाकी विद्यालयाच्या शाळाही या ठिकाणी भेट द्यायला येत होत्या. आणि एक विशेष उल्लेख आहे की संस्थाचालक स्वतः 3 दिवसापासून आमच्यामध्ये फिरतायत, डायलॉग करतायत, प्रत्येक गोष्ट बारीक निरीक बघतायत, प्रत्येक ठिकाणी ते स्वतः उपलब्ध असणार आहे. आपण बघितलं कालच खासदार साहेब या ठिकाणी उद्घाटनाला येऊन गेले, ते स्वतः त्यांनी जेवणाचा आस्वाद घेतला. म्हणजे जेवणाची क्वालिटी कशी आहे यावरून आपल्याला लक्षात येते. प्रशांत दिग्रजकर साहेब असतील, नरेश पाटील साहेब असतील किंवा सर्व विज्ञान शिक्षक असतील, हे नक्कीच आनंदित आहेत. या अशा प्रकारचं विज्ञान प्रदर्शन आपण भरवलं. मी पुन्हा एकदा माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने दादांचे या सिद्धी इंग्लिश मीडियम स्कूलचे धन्यवाद व्यक्त करतो.
प्रथमतः तुम्ही खूप छान छान रिॲक्शन्स दिल्यात, मला एकदम भरून आलंय तसं पाहायला गेलं तर.
आणि खरंच अपेक्षा नव्हती, कारण ज्यावेळेला सायन्स एक्झिबिशन करायचं म्हणजे तालुका स्तरावर थोडा नाही म्हटलं तरी खूप छान नियोजन केलं होतं. म्हणूनच का काय या सगळ्या कमिटीने मला आग्रह केला की आपल्याला इथे घ्यायचं. आणि गेल्या 2 वर्षापासून मी टोलवाटोली करत होतो, कारण आमचं खरंच आर्थिक नियोजन नव्हतं त्याच्यामध्ये, पण आपल्याला एक वेगळा काहीतरी चॅलेंज मिळतं आहे असं म्हणून मी घरटे सर आणि आमचे अमर सर आहेत, माझे भाऊच आहेत ते आणि CMD आहेत ते इथे, त्यांच्याशी मी बोललो. तर त्यांची पण मानसिकता तशी नव्हती, परंतु त्यांना मी हे सांगितलं की जिल्हास्तरीय प्रदर्शन आणि आपल्या भागात वेगवेगळ्या लोकांचे पाय लागणार आहेत, त्यांचे आशीर्वाद मिळणार आहेत आपल्याला. आणि खरं म्हणजे मी फक्त आशीर्वादांचा भुकेला आहे, तुम्हाला सगळ्यांना जाणवलं असेल, कारण सायन्स विज्ञान अध्यापक संघाच्या वतीने किंवा जिल्हा परिषदेच्या वतीने खूप मला असं होतं तोटकं मानधन नियमानाला मिळतंय, पण जेव्हा बजेट काढत गेलो बजेट तो इतका निघून गेला 8-9 लाखापर्यंत. याप्रमाणे सगळ्याच आमच्या सिद्धी कुटुंबियांचं मी विशेषतः हार्दिक आभार मानेल, कारण तुम्ही पाहिलं असेल की आमच्या सगळ्या शिक्षकांनी, माझ्या विद्यार्थ्यांनी, ते माझे म्हणतो म्हणजे माझे मुलं मुली म्हणतो मी त्यांना नेहमी, त्याच्यामुळे कालही तुम्ही रिॲक्शन ऐकली असेल माझी रात्री की माझे मुलं मुली, तर त्या दृष्टिकोनात त्यांच्यावर माझा जेवढा दबाव आहे तेवढं त्यांना फ्री वातावरण पण आहे. म्हणजे माझा स्वभाव कडक आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती, पण असं आहे की माझ्याजवळ शक्यतो कोणी यायला घाबरतं, पण आल्यानंतर मात्र ते जोडले जातात माझ्याशी. आणि आमच्या याच्यामध्ये काही नियोजनामध्ये सगळ्यात जास्त कष्ट घेतले असतील अमर सर आणि घरटे सर, कारण गेल्या 8-10 दिवसापासून सकाळी आल्यापासून संध्याकाळी 7:30-8 पर्यंत इथं बसायचे, सगळं नियोजन केलं त्यांनी. आणि मला असं वाटतं म्हणजे यांनी सांगायचं आणि त्यांच्या आत त्यांनी ते समोर टेकवायचे कागद, असं झालेलं होतं. म्हणजे इतकं सिस्टमॅटिक, कारण त्यांनी जो मागचा प्रोफॉर्मा दिला होता त्याप्रमाणे त्यांनी सगळं ॲक्च्युअल वर्किंग केलेलं होतं. आणि हे खूप छान नियोजन झालं असं तुम्ही सगळ्यांनी मला सांगितलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभारी आहे.